कोणताही मसाला न भाजून घेता अगदी गावरान पद्धतीनं चमचमीत अंड्याचं कालवण म्हणू शकता किंवा करी म्हणू शकता. करायला अगदी सोपं आणि इथं आहे ना अंडी शिजण्यापासून ते अगदी अंड्याचं कालवण करेपर्यंत सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्यात. विशेष म्हणजे ना जास्त वेळ लागत नाही आणि करायला म्हणाल ना अगदी सोपी रेसिपी.
मम्मी, ही अंडी घे आणि काहीतरी चमचमीत बनव.
बरं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण अगदी गावरान पद्धतीनं चमचमीत अंडा करी. तर इथं ना बघा 7 ते 8 अंडी घेतलेत मी आणि यामध्ये ना मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे एकतर काय होतं ना अंड्याचं साल अगदी पटकन निघलं जातं आणि अंडी आहे ना अगदी ओव्हरकुक होत नाहीत. आता इथं ना बघा काही कच्चा मसाला घेतला, यामध्ये लसूण, कांदा, टोमॅटो, आलं घेतलेले आणि हे सगळे ना आपल्याला कच्चंच घालायचे, अजिबात भाजत बसायची गरज नाही. असं कच्चं वाटून घेतलं ना मसाला तरी सुद्धा आहे ना बघा अंडा करीला आहे ना चव खूप छान लागते. आता हा सगळा मसाला आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि यामध्ये ना फ्रेश ताजी कोथिंबीर घालणार आहे. ही माझ्या मिनी बागेतूनच घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि मिक्सरला आहे ना याची पहिल्यांदा चांगली भरड काढून घ्यायची आहे. त्यानंतर आहे ना अगदी थोडंसं आहे ना अगदी थोडंसं पाणी घालून अगदी बारीकसर याची पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी जितकी बारीकसर पेस्ट याची करून घ्याल ना तितक्याच कालवण आहे ना कालवणाला एक संदपणा चांगला येतो. यामध्ये ना आपल्याला दुसरा कुठलाही मसाला एक्स्ट्रा घालायची गरज नाही. परफेक्ट अगदी गावरान पद्धतीने इथं करी चवीला जर म्हणाल ना खूप छान लागते आणि झटपट होती. करायचं जर म्हटलं ना तर अगदी झटपट होती. आता इथं बघा तोपर्यंत अंडी चांगली उकडून झालेली आहेत आणि अंड आहे ना मीठ टाकल्यामुळं तेल पाण्यामध्ये ना अजिबात बघा शिजत असताना एखादं अंड तरी आहे ना बाहेर असं पडलं जातं, म्हणजे ओव्हरकुक होतं, तसं अजिबात झालेलं नाहीये. आणि मीठ घातल्यामुळं काय होतं याची साल सुद्धा आहे ना अगदी पटकन निघली जाते. याची सगळी साल काढून घेणार आहे. आता याला आहे ना अंड्याला मी चिरा पाडून घेणार आहे, कारण जो मसाला आपण यामध्ये वापरणार आहे ना तो पूर्ण आतपर्यंत जाईल आणि अंड्याची आहे ना चव सुद्धा खूप छान लागते. आता तुम्ही याला आहे ना डायरेक्ट उभ्या चिरा सुद्धा करून घेऊ शकता. मी उभ्या चिरा नाहीत केलेल्या, तर अंडा असं आडवं धरले आणि याला अशा चिरा करून घेते सगळ्या. इथं अंड्याला सगळ्या चिरा करून झालेल्या आहेत. आता यावरती आहे ना थोडंसं मीठ घालणार आहे, थोडंसं लाल तिखट घालायचंय. तर इथं रंगाचं बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतले आणि पावसाळ्यामध्ये आहे ना मस्त तर्रीदार आणि थोडंसं चमचमीत खावंसं वाटतं, त्यासाठी ना इथं रंगाचं लाल तिखट घेतलेलं आहे मी.
आता हे अंडी चांगली घोळवून घ्यायचेत. इथं एक पॅन ठेवलाय, यामध्ये आहे ना 3 चमचे तेल घातलेले. आता मसाला कच्चा होता म्हणून इथं 3 चमचे तेल घालून घेतले. आपल्याला मसाल्याचा आहे ना कच्चापणा काढून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. जितका मसाला आहे ना तेलामध्ये चांगला भाजला जातो ना तितकीच बघा अंड्या करीला चव येते. मसाला लवकर भाजण्यासाठी इथं चवीनुसार एकदाच मीठ घातले. मी सारखं सारखं मीठ घालत नाही, त्याच्यामुळं काय होतं एकदाच मीठ घातलं ना तर कालवण आहे ना बिलकुल खारट होत नाही. अंदाजाने एकदाच मीठ घातलं आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे जितका मसाला चांगला भाजला जाईल ना तितकीच अंड्या करीला चव येते. लवकर मसाल्यातनं तेल सुटण्यासाठी इथं यावर झाकण ठेवले आणि एक 2 मिनिटाची आहे ना वाफ काढून घेतली आहे. तर बघा चांगला मसाला भाजला गेला, यातलं तेल चांगलं सेपरेट झालेलं आहे. आणि तुम्ही आहे ना या अगोदर असा अंडा करी बनवली आहे का? नसल बनवली ना तर खरंच एकदा या पद्धतीने करून बघा. आता इथं काही ड्राय मसाले घालायचे आहेत आपल्याला, सुके मसाले. त्यामध्ये हळद घातली आहे, थोडंसं धनेपूड, जिरेपूड आणि घरगुती लाल तिखट घातले आणि इथं बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले. त्यांनी आहे ना कलर खूप छान येतो या अंड्या करीला. आणि ही अंडा करी आहे ना खरं तर माझी आई अगदी 2 ते 3 माणसासाठी करायचं जर झालं ना तर अगदी पटकन होती. आणि ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं ना की मसाला भाजावा लागल त्यावेळेस आहे ना ही अगदी झटकीपट होणारी रेसिपी. आता मसाला आहे ना जळू नये कारण आपण यामध्ये सुके मसाले घातलेत, त्यासाठी आहे ना मसालासुद्धा भाजला जाईल आणि तेलसुद्धा यातनं चांगलं सेपरेट होईल. त्यासाठी थोडंसं पाणी घातले आणि यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना तर पूर्ण भाजीला आहे ना चव खूप छान लागते. जरी तुम्ही आहे ना कोथिंबीर वरून नाही घातली आणि अशी फोडणीमध्ये घातली ना तरी बघा भाजीला चांगला खमंगपणा येतो. आता यामध्ये आहे ना आता हे तर 3 ते 4 माणसासाठी बनवणार आहे मी, तर हे तर मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातलेलं आहे मी. आता बघा 8 अंडी आणि त्यासाठी आहे ना फक्त मिक्सरचं भांडं धुवून पाणी घातले. अगदी अंगापुरतं हे कालवण करायचंय, अगदी चमचमीत असं हे अंडा करी चवीला खूप छान लागते. आता इथं जे मसाले आपण अंड्याला चोळून घेतले होते, गुळवून घेतले होते ना, याला आपल्याला फ्राय करायचं नाहीये, तर असंच आपल्याला करीमध्ये घालून घ्यायचंय. आता करी चांगली शिजण्यासाठी ना यावर एक झाकण ठेवणार आहे, एक वाफ काढून घेणार 1 ते 2 ते मिनिटाची. आणि बघा चांगला असा तवंग सुटलेला आहे या करीला. जितका चांगला तवंग सुटतो ना तितकीच बघा पावसाळ्यामध्ये चटपटीत झणझणीत अशी करी खायला खूप छान लागते. आता याला आहे ना मी देणारे फायनल टच, तर इथं थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे मी आणि कसुरी मेथी ना आपल्याला यावर चांगली क्रश करून घालायची, हातावरच चोळायची आणि यावर घालायची. खूप टेस्टी असते ही आहे ना.
अंडा करी खायला खूप छान लागते. भातासोबत किंवा आहे ना भाकरीसोबत, चपातीसोबत जर म्हणाल ना अफलातून लागते ही करी. तर एकदा ना तुम्ही अशी अंडा करी करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासाठी स्पेशल अशी अंडा करी झटपट तयार होणारी तयार आहे, याचा आस्वाद नक्की घ्या. कधी कधी पावसाळ्यामध्ये सुद्धा असं वाटतं ना की कांदा चिरायला नको, लसूण सोलायला नको, तर ही रेसिपी आहे ना अगदी झटपट तयार होणारी आहे आणि याचा आस्वाद ना तुम्ही नक्की घ्या. त्याच्यासोबत आहे ना तोंडी लावण्यासाठी कांदा किंवा टोमॅटो. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.